संधी. एक गोष्ट आठवते. एका नदीकिनारी असलेल्या झाडावर माकड आणि माकडीण खेळत असतात. अचानक आकाशवाणी झाली की पुढील एका मिनिटाच्या आत तुम्ही नदीत उडी मारल्यास तुम्ही माकडाऐवजी सुंदर अशा मानवाचं रूप घेऊन बाहेर याल किनाऱ्यावर. माकडीने उडी मारली. काय आश्चर्य, तिचा एक सुंदर स्त्रीमध्ये रूपांतर झालं आणि ती किनाऱ्यावर आली. तिने पाहिलं माकड अजून झाडावरच आहे. तिने माकडाला विचारलं, अरे तू उडी का नाही मारलीस? माकड म्हणालं, माझा विश्वास नाही बसला या गोष्टीवर, असं कधी होईल का? तेव्हा ती स्त्री झालेली माकडी म्हणाली, अरे माकडा, उडी मारली असतीस तर किमान माकड म्हणून का असेना तू किनाऱ्यावर आलंच असतंस ना. एक संधी घ्यायला काय हरकत होती, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची रिस्क नव्हती. जीवनामध्ये असंच असतं, अनेक संधी आपल्या आजूबाजूला उपलब्ध असतात, पण आपल्यामध्ये ती दृष्टी नसते. साशंकता, संधीकडे संधी म्हणून बघण्याची दृष्टी विकसित करणं आवश्यक आहे. करून पाहायला काय हरकत आहे, असा विचार करणं आवश्यक आहे. पहा जमते का? धन्यवाद.